हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे madhurisrecipe Marathi मध्ये. चला तर आज आपण बाहेर जो ठेल्यावर मिळतो किंवा बाहेर मार्केटमध्ये जसं लिंबू पाणी मिळतं सेम तसं लिंबू पाणी आपण आज बनवणार आहोत. लिंबू सरबत, लिंबू पाणी असं त्याला म्हटलं जातं. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी मिक्सरमध्ये pudina घेतलेला आहे, त्यानंतर थोडंसं आलं या ठिकाणी मी किसून घेत आहे. एकदम छान आणि मस्त 5 ते 10 मिनिटात पटकन तयार होणारं लिंबू सरबत, खूप छान, टेस्टलाही अप्रतिम असं आणि मुलांना तर फारच आवडतं. या ठिकाणी मी त्यामध्ये थोडे आईस क्यूब टाकलेले आहे आणि त्यानंतर मी आता लिंबू चाट मसाला थोडासा टाकून घेणार आहे आणि त्यानंतर थोडंसं लिंबू यामध्ये मी ॲड करणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी मी लिंबू घेतलेला आहे. लिंबू आता मी अर्धा कट करून घेत आहे, कारण मी 2च ग्लास बनवते, त्यामुळे मी अर्धाच लिंबू यूज करणार आहे. जर तुम्हाला पूर्ण लिंबू यूज करायचा असेल तर 4 ग्लास मिनिमम मॅक्झिमम त्यामध्ये होतात. या ठिकाणी मी थोडासाच रस यामध्ये ॲड करणार आहे. बाकीचा लिंबाचा जो रस आहे, लिंबाचं जे पाणी आहे ते मी नंतर यूज करणार आहे. या ठिकाणी हे आता व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेते. या ठिकाणी मी बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये मिक्सरला फिरवलेलं जे पाणी आहे, pudina वगैरे ते आहे, ते सर्व मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि ते आता मी व्यवस्थित गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी ॲड करूयात. या ठिकाणी जो राहिलेला लिंबू होता तो सुद्धा यामध्ये आता मी पूर्ण टाकून घेणार आहे. <clears throat> तुम्हाला जर जास्त प्रमाणात आंबट हवं असेल तर तुम्ही अजून लिंबू टाकला तरी चालेल, पण अर्ध्या याच्यामध्ये जर लिंबामध्ये रस जास्त असेल तर अर्ध्या लिंबामध्ये 2 ग्लास परफेक्ट होतात. यानंतर मी थंड पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं सरबत बनवायचं आहे तेवढं तुम्ही थंड पाणी यूज करा. या ठिकाणी मी थंड पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आता 2 ग्लाससाठी मी 3 चमचे साखर या ठिकाणी यूज केलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा अजून गोड हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकाल.
या ठिकाणी साखर टाकून झालेली आहे. तुम्ही साखरऐवजी या ठिकाणी पिठी साखर जरी वापरली ना तरी चालेल. या ठिकाणी मी काळं नमक टाकलेलं आहे, काळं मीठ टाकलेलं आहे. त्याचीही चव अप्रतिम येते, खूप छान टेस्ट लागते. आणि आता सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे असे ड्रिंक बनवायलाही मज्जा येते आणि मुलंही आवडीने पितात आणि त्यांच्यासाठी तर खूपच उपयुक्त आहे. त्यानंतर मी साधं मीठ टाकलेलं आहे चिमूटभर. लहान मुलासाठी अतिशय छान आणि शरीरालाही व्यवस्थित असं हे ड्रिंक आहे. दुपारी उन्हामधून आल्यानंतर, स्कूलमधून आल्यानंतरसुद्धा तुम्ही बनवून देऊ शकता, इतकं झटपट असं तयार होतं. या ठिकाणी मी 1 ते 2 मिनिटं छान मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये साखर पूर्ण वितळली आहे. आता आपण ग्लासमध्ये टाकून घेऊया. या ठिकाणी ग्लासमध्ये मी आधी आईस क्यूब टाकलेले आहे, कारण मुलांना फार मज्जा येते. आईस क्यूब जर त्यात असेल तर ते अजूनच आवडीने पटापट असं ज्यूस संपवतात. या ठिकाणी व्यवस्थित लिंबू सरबत आपण आता ग्लासमध्ये गाळून घेऊया, कारण यामध्ये मी लिंबू वरतून जे टाकलं होतं त्याच्याही थोड्याशा बिया यामध्ये पडलेल्या असतात, त्यामुळे व्यवस्थित गाळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता. सजावटीसाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं लिंबूची काप कट करून ग्लासवर अशी ठेवू शकता. दिसायलाही खूप सुंदर असं दिसतं आणि एकदम छान असं वाटतं. वरतून अशी पुदिन्याची पानं, वाव, दिसायलाही सुपर आहे आणि पिण्यासाठी खूप असं फायदेशीर असणारं लिंबू सरबत. आणि वरतूनच तुम्ही थोडासा हलकासा चाट मसाला टाकून पिलं तर अजून छान टेस्ट येते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकला तरी चालेल आणि नसेल पाहिजे तर नाही टाकला तरी चालेल, कारण याआधी आपण यूज केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान आपलं लिंबू सरबत तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye bye.